प्रकारे हा, राईट ना? बरोबर. हा, हे 2000 इयर्स अगो आहे, 2000 वर्षांचं पूर्वीच. हा? आणि आता आपण जी देवनागरी लिहितोय तर त्याच्यामध्ये या अक्षरामध्ये बदल काय झालेला आहे 2000 वर्षांमध्ये? याला फक्त असं थोडं रोटेट केलंय आणि एक लाईन दिलेली आहे. झाला मग. हा? त्याच्यानंतर हे जे डब्ल्यू बोलले तो कसं तीन लाईन आहेत ना, या अशा आहेत, राईट? 2000 वर्षांमध्ये याच्यात चेंज काय झालेलं आहे? त्याला आपण फक्त रोटेट केलं,
बी घ घ.
घ आलं लक्षात? आता हे जे दिसतंय हा, हे कशा प्रकारे?
रू रू रू.
हे असं आहे ना थोडस.
प प प.
सांगणार नाही.
ब.
हे बघा, हे बघा, हे बघा.
स स.
एकदम बरोबर. कोण बोललं सर? याला मॅडम काय द्या.
शाबास.
एकदम बरोबर. सर रोटेट केलं ना, फक्त इथं लाईन दिली ना, 2000 वर्षात अशी रोटेट करून एक लाईन दिली. आता तो जो सी दिसतोय, आता हे एकदम सोपं आहे हा.
त्याला बी बनवलं.
आपल्या देवनागरीतलं काय सांगा? सी.
व ब ट ट ट.
एकदम बरोबर. हा हुशार आहे.
तो हुशारच आहे.
फक्त एक 2000 वर्षामध्ये वरती लाईन फक्त त्याच्यामध्ये ऍड झालेली. समजलं? म्हणजे काय आला? ट. हा, त्याच्यानंतर हे जे दिसतंय तुम्हाला, हे सांगू शकता?
U U U U ड ड ड ड सी सी ख ख ग.
फक्त 2000 वर्षामध्ये इथे एक थोडं सर्कल आलं आणि एक लाईन आली. ठीक आहे, वेट. अजून हे जे यू जे दिसतंय ना, यू,
ई.
हे काय होईल?
E E E.
फक्त एक लाईन ऍड केली 2000 वर्षात.
W W.
प झाला, प. हा, आता पूर्णच्या पूर्ण आपण शिलालेख वाचून घेऊया काय काय लिहिलेलं आहे याच्यामध्ये. इथे एक त्रिरत्न चिन्ह होतं. त्रिरत्न म्हणजे बुद्ध, धम्म आणि संघ, थ्री ज्वेल्स ऑफ बुद्धिझम असतात. लिहिलेलं काय आहे मी सांगतो. वेट वेट. लिहिलेलं काय आहे? य व न स, स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे. चीट स ग तान भोजन म ट पो देय धम्म संघे. याचा अर्थ काय आहे? यवन म्हणजे जे ग्रीक वरून खास करून आपल्या महाराष्ट्रात, भारतात जे लोक आले त्यांना 2000 वर्षांपूर्वी अगदी सम्राट अशोकांच्या काळामध्ये सुद्धा यवन ही पदवी वापरलेली आपल्याला सगळीकडे पाहायला मिळते. मग हा यवन कुठला आहे, याचं नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे चिटस.
चीट ह्या त्या व्यक्तीचं नाव आहे. त्याच्यानंतर गतान, गत देश म्हणजे ग्रीक देश असं अभ्यासकांचं मत आहे. भोजन, भोजन म्हणजे काय?
जेवण.
जेवण. मटपो चा अर्थ काय असेल? मटपो
ते पाण्याची
मंडप. हा मंडप आहे ना, मंडप आहे ना. देय म्हणजे देणे, धम्म म्हणजे बुद्धांनी जो काय विचार सांगितला त्याला धम्म बोललं जातं, आणि संघ म्हणजे ग्रुप ऑफ बुद्धिस्ट मॉन्क्स याला संघ बोललं जातं. म्हणजेच काय, ग्रीक देशातील चिटस नावाच्या एका व्यक्तीने हा भोजन मंडप बौद्ध भिक्खू संघासाठी दान दिलेला आहे. आले लक्षात? हे सगळे आता य ह्या टाईपचा असतो हा अँकर. ते मी नाणेघाटासाठी तुम्हाला आता हे थोडं थोडं सांगतोय. हा आता व त्यांचा इथं थोडा ट्रायंगल झालाय म्हणून असा गोल असतो. आपला व कसा आहे, ही फक्त लाईन आपण इकडे आणलेली य व, त्याच्यात आय जो दिसतो तो म्हणजे बाणातला न, आय उलटा टी आलं तर नळातला न, त्याच्यानंतर तो स तुम्हाला कळला हा, य व न स. त्याच्यानंतर ते स्वस्तिक थोडं उलट आहे, दिसतंय काय, या टाईपचं आहे ना. आपण जे आता ड्रॉ करतो ते वेगळं आहे. त्याच्यानंतर ची ट स, हा स्मॉल टी आला ना तर च, सी ला काय सांगितले तुम्हाला, ट, ची ट स, हे ग. आता हा त म्हणजे यस टाईप केलेला आहे, ता उलटा टी म्हणजे काय सांगितलं, नळातला न, ची ट स गता न. त्याच्यानंतर हे भो, ई म्हणजे ज, आय म्हणजे बाणातला न, भोजन, म ट आणि जो यू दिसतोय हा झाला पो, मट पो. आणि हा द बघा, फक्त मी.